महाराष्ट्रातनी विदर्भ आणि मराठवाडा सुरुवातीपासून मागासलेला भाग आहे मित्रांनो. आणि यवतमाळ जिल्ह्यातनी नॅरोगेज एक रेल्वे लाईन होती, आता ते बंद झालेली आहे, पण ब्रॉडगेज लाईन आत्तापर्यंत नव्हती. मग मागणी सुरू झाली का ब्रॉडगेज लाईन याव, नांदेड आणि वर्ध्याला कनेक्ट व्हावं आणि यवतमाळ कनेक्ट त्यातनी राहिलं पाहिजे. या मागणीला सत्यातनी उतरवण्यासाठी पाठपुरावा केला तेव्हाचे राज्यसभा खासदार विजयबाबू दर्डा यांनी आणि तेव्हाचे रेलमंत्री होते लालू प्रसादजी यादव UPAच्या सरकारच्या काळातनी. 2009ला कामाला मंजुरी मिळाली, परंतु भूसंपादन वगैरे कामातनी खूप लांबलं. या कामाला 2014ला खरी गती मिळाली मित्रांनो. वर्धा यवतमाळ नांदेड या बहुप्रतीक्षित विकासाच्या दृष्टीने मोलाचा दगड ठरू पाहणाऱ्या रेल्वेला मुहूर्तमेढ रोवली होती लालू प्रसाद यादवनी. या कामाला गती मिळवून दिली देवेंद्र फडणवीस यांनी. नागपूरचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, म्हणजे नागपूर राहते त्यांनी, नागपूर त्यांची एक प्रकारची कर्मभूमी आहे, त्यामुळे त्यांचा फोकस विदर्भावर होताच, आताही आहे. आणि त्यांच्याच प्रयत्नामुळं वर्धा ते कळंब म्हणजे कामाठवाड्यापर्यंत काम कंप्लीट झालं 2024ला जानेवारीतनी. त्यांनाच नरेंद्रजी मोदी यांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते वर्धा ते कळंब या रेल्वे लाईनचं उद्घाटन म्हणजे हिरवी झेंडी दाखवली आणि ते रेल्वे चालू झाली मित्रांनो. 284 किलोमीटरमधून 39 किलोमीटरचं काम कंप्लीट झालं. रेल्वे सेवा आत्ताही आठवड्यातून 5 दिवस चालू आहे. उर्वरित 245 किलोमीटरचं काम चालू आहे. यवतमाळ जिल्ह्यातून तर कामाला गती चांगली आहे, परंतु नांदेड साईडला गती नव्हती. आणि तिकडले जे राज्यसभा खासदार आहे डॉक्टर अजित गोपछडे यांना याबाबत छेडण्यात आलं, तेव्हा त्यांना सांगितलं की यापुढील काळात संपूर्ण फोकस या कामाच्या गतीसाठी आणि या पाठपुराव्यावर राहणार आहे. वर्धा नांदेड जे रेल्वे लाईन आहे, नांदेडकडून या कामाला गती कशी मिळेल, कसा पाठपुरावा माझ्याकडून कसा या कामाला गती म्हणजे उपयोग होईल कामाची गती वाढवण्यासाठी, यासाठी संपूर्ण फोकस राहणार आहे, असं डॉक्टर अजित गोपछडे यांना लोकमत जे न्यूजपेपर एजन्सी आहे त्यांना पत्रकारांना त्या गवाही दिलेली आहे. राज्यसभा खासदार आहे भाजपचे डॉक्टर अजित गोपछडे यांनी. आणि त्याच्यानंतर आम्हीसुद्धा नांदेड जिल्ह्यात गेलो, कामाची गती खरंच बा कशी आहे कशी नाही हे बघण्यासाठी आम्ही सुद्धा एक ग्राउंड रिपोर्ट तयार केली मित्रांनो. स्पेशल ग्राउंड रिपोर्ट नांदेड जिल्ह्यातली म्हणजे हदगाव तालुक्यातली. पहा तर मग आता तुम्ही.
Hadgaon Nanded road, Nagpur Tuljapur साईडला, म्हणजे नागपूर तुळजापूर रोड जे आहे त्या साईडला अंबाला नावाचं गाव आहे मित्रांनो, तिथं आपण आहोत. इथून नांदेड आहे 60 किलोमीटर आणि हदगाव आहे 4 ते 5 किलोमीटर अंतरावर. अंबाळा गावची हे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे मित्रांनो. ही प्राथमिक शाळेच्या मागच्या साईडलाच वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. या शेतातूनच वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाणार आहे. तुम्ही बघू शकता कुठं कुठं समजा लाल दगड दिसणार आहे, ते भूसंपादित केलेली जागा आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनची, म्हणजे सेंट्रल रेल्वेमार्फत जे भूसंपादन झालेलं आहे ते जागा. आता आपण ज्या रोडवर उभा आहोत मित्रांनो, हे अंबाडा ते रुईकडे जाणारा रोड आहे. या रोडवर एक छोटा ब्रिज राहणार आहे. खालच्या दिशेने आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाईल आणि वरतून सामान्य वाहतूक राहणार आहे. आता आपण आलेलो मित्रांनो थोडंसं समोर, इथून हदगाव आहे 5 ते 6 किलोमीटर अंतरावर. इथंसुद्धा अर्थवर्कचं काम चालू आहे. आपण हायवेवर उभा आहोत आता. नागपूर तुळजापूर जे हायवे आहे त्या हायवेवर आपण उभा आहोत. इथूनच हे रिपोर्ट घेत आहोत मित्रांनो आपण. मित्रांनो, आजची आपली अपडेट पूर्ण अंबाडीपासून ते मानवाडी फाट्यापर्यंत राहणार आहे. चला तर मग मानवाडी फाट्यापर्यंतचे आपले अपडेट पूर्ण बघण्यासाठी. रुई मानवाडी फाटा या रोडवर आपण आहोत मित्रांनो. या साईडला रोड जे दिसते ना, नागपूर तुळजापूर हायवे आहे हदगावच्या जवळ, आणि या साईडला रुई मानवाडा गाव आहे. आणि इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं काम हे बघून घ्या. हे काम हे जाते वारंगा अर्धापूरकडं आणि रोडच्या तिकडल्या साईडले ते जाते मित्रांनो हदगावकडं. बघून घे तिकडलं काम. मित्रांनो, आपण कळंबपासून ते उमरखेडपर्यंत प्रत्येक विभागातली अपडेट दिलेली आहे. तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन बघून घेऊ शकता. आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे प्रत्येक व्हिडिओ. तर मित्रांनो, असे लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी इतक्या दूर तुम्ही <laughs> तुम्हाला अपडेट द्यायला आणि आपलं चॅनलही वाढलं पाहिजे. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर महत्त्वाचे स्टेशन या प्रकारे राहणार आहे मित्रांनो. Sevagram railway station, Wardha junction, Yavatmal railway station, Darwha junction, Digras railway station, Pusad railway station, Umarkhed railway station, Hadgaon railway station, Ardhapur railway station, Maltekdi railway station आणि लास्टला हुजूर साहब नांदेड रेल्वे स्टेशन. हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो आणि लहान मोठे हॉल्ट रेल्वे स्टेशनसुद्धा राहणार आहे, परंतु हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन होते. मित्रांनो, आजची ग्राउंड रिपोर्ट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आमची आर्थिक सहायता करायचा तुमचा जर विचार असेल तर thanks button आहे, सुपर thanks button आमची आर्थिक सहायता करू शकता. व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो चॅनलवर. आजची अपडेट इथपर्यंतच होती मित्रांनो. भेटूया नवीन अपडेटमध्ये.